नेरळ matheran घाट रस्त्यात पावसाळा सुरू होण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठेकेदार नेमत तब्बल दीड कोटी रुपये खर्च करत डांबरीकरणाची कामं करण्यात आली होती. अनेक भागात खड्डे बुजवण्यात आले होते. मात्र पावसाळ्यात ठेकेदाराची पोलखोल झाली असल्याचं चित्र आहे. पावसाने रस्त्यावरील डांबर धुवून नेली आहे, तर डांबर निघून गेल्याने नेरळ matheran घाट रस्त्यात जिथे डांबरीकरण करण्यात आले होते तेथे खडी बाहेर निघाली आहे. नेरळ matheran घाट रस्त्यातील किचकट अशा एस वळणावर ही खडी मोठ्या प्रमाणात बाहेर आल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत होती. अशात विकेंड असल्याने दिनांक सोळा ऑगस्ट रोजी matheran घाट रस्त्यात पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात होती. तर माथेरानहून मुंबईकडे प्रणव टूर्सची एक कार एक कुटुंब घेऊन सकाळी निघाली होती. कार क्रमांक एम एस शेहेचाळीस सी एक्क्याण्णव अडतीस या वाहनात यावेळी चालक व एक चार वर्षांचा मुलगा व त्याचे आईवडील असे चौघेजण प्रवास करत होते. साधारण दहा वाजता ते matheran इथून निघाले. एस्टन येथे आले असताना समोरून वाहन खडीवरून घसरून वरती येण्याचा प्रयत्न करत असताना ही कार देखील खडीवरून ब्रेक दाबल्याने घसरली. त्यामुळे बाजूच्या संरक्षण कठड्याचा कोपरा लागून कार बाजूच्या एका झाडाला जाऊन ठोकरली. या अपघातामुळे कारमधील एअरबॅग उघडल्या गेल्या, तर चालकाच्या बाजूला बसलेल्या पर्यटकाच्या डोळ्यावरील चष्मा लागून त्याला दुखापत झाली. सुदैवाने मागे बसलेल्या महिलेला व मुलाला कोणतीही इजा झाली नाही. दरम्यान रस्त्यावरील निघालेली खडी बाजूला करण्यात यावी अशी मागणी वाहन चालकांकडून करण्यात येते. तर तब्बल दीड कोटी रुपये या घाट रस्त्याच्या कामाला वापरल्यानंतर देखील डांबर धुवून गेल्याने दीड कोटी रुपयांचा मलिदा लाटणारा ठेकेदार आहे तरी कुठे, असा प्रश्न उपस्थित करत नागरिक संताप व्यक्त करत आहेत.